नऊ जुलै रोजी देशभरात वीज पुरवठा विस्कळीत होण्याची शक्यता, सत्तावीस लाख कर्मचाऱ्यांचा खासगीकरणाविरोधात संप. नाशिक, महाराष्ट्र. नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण भारतात अंधार होण्याची शक्यता आहे. कारण उत्तर प्रदेश सरकारच्या दोन वीज वितरण कंपन्यांच्या खासगीकरणाच्या निर्णयाविरोधात देशभरातील सुमारे सत्तावीस लाख वीज क्षेत्रातील कर्मचारी देशव्यापी संपावर जाणार आहेत. All India Power Engineers Federation A I P E F आणि राष्ट्रीय वीज कर्मचारी आणि अभियंते समन्वय समिती N C C O E E E यांनी हा संप पुकारला आहे. यामुळे देशभरातील वीज पुरवठ्यावर गंभीर परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. संपामागचे कारण. उत्तर प्रदेश सरकारने पूर्वांचल विद्युत वितरण निगम limited P V V N L आणि दक्षिणांचल विद्युत वितरण निगम limited D V V N L या दोन वीज कंपन्यांचे खासगीकरण करण्याचा निर्णय घेतला आहे. या दोन्ही कंपन्या एकत्रितपणे राज्यातील पंचाहत्तर पैकी बेचाळीस जिल्ह्यांना वीज पुरवतात. राज्य सरकारने जानेवारी बारा रोजी जारी केलेल्या निविदेनुसार वारंवार होणारा वीज तोटा आणि पुरेशा ट्रान्समिशन पायाभूत सुविधांचा अभाव यामुळे हा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. या खासगीकरणाच्या निर्णयाला देशभरातील वीज कर्मचारी, कनिष्ठ अभियंते आणि अभियंते यांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. त्यांच्या मते खासगीकरणामुळे वीज ग्राहकांना दरवाढीचा सामना करावा लागू शकतो आणि कर्मचाऱ्यांच्या नोकरी सुरक्षिततेवरही परिणाम होऊ शकतो. संपाचा संभाव्य परिणाम. ए I P E एफचे अध्यक्ष शैलेंद्र दुबे यांनी दिलेल्या माहितीनुसार सत्तावीस लाख वीज कर्मचाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात निदर्शनं करण्याचा निर्णय घेतला आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात संप झाल्यास देशभरातील वीज पुरवठ्यावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे. दुबे यांनी स्पष्ट केले आहे की, जर वीज पुरवठ्यावर परिणाम झाला तर आम्ही जबाबदार राहणार नाही. याचा अर्थ नऊ जुलै रोजी अनेक शहरांमध्ये आणि ग्रामीण भागांमध्ये वीज पुरवठा खंडित होण्याची किंवा विस्कळीत होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे सामान्य जनजीवनावर मोठा परिणाम होईल. सरकारची भूमिका आणि इतर राज्यांमध्ये खासगीकरण. भारतातील बहुतेक राज्य वीज वितरण कंपन्या जुन्या ट्रान्समिशन सिस्टीम आणि वारंवार होणाऱ्या वीज तोट्यामुळे आर्थिक अडचणींचा सामना करत आहेत. यामुळेच सरकारने खासगी कंपन्यांना पर्याय म्हणून निवडले आहे. गेल्या वर्षी केंद्रीय ऊर्जा मंत्र्यांनी राज्यांना त्यांच्या नफा कमावणाऱ्या वीज कंपन्यांना स्टॉक एक्सचेंजमध्ये सूचीबद्ध करण्यास सांगितले होते, जेणेकरून या क्षेत्रात वाढती गुंतवणूक आकर्षित करता येईल आणि अधिक अक्षय क्षमता जोडण्यासाठी ट्रान्समिशन सिस्टीम सुधारता येतील. नवी दिल्ली आणि ओडिशा या राज्यांमध्ये वीज वितरणात आधीच खासगी सार्वजनिक भागीदारी आहे. टाटा पॉवर ही ओडिशा तसेच दिल्ली आणि मुंबईमध्ये कार्यरत असलेली एक प्रमुख खासगी कंपनी आहे. निदर्शनांची प्रमुख ठिकाणे. नऊ जुलै रोजी होणारी निदर्शने प्रामुख्याने देशभरातील अनेक प्रमुख शहरांमध्ये होणार आहेत. यात हैदराबाद, तिरुवनंतपुरम, विजयवाडा, चेन्नई, बेंगळुरू, मुंबई, नागपूर, रायपूर, भोपाळ, जबलपूर, वडोदरा, राजकोट, गुवाहाटी, शिलांग, कोलकाता, भुवनेश्वर, पटना, रांची, श्रीनगर, जम्मू, शिमला, देहरादून, पटियाला, जयपूर, कोटा, हिसार आणि लखनौ या शहरांचा समावेश आहे. एकंदरीत नऊ जुलै रोजीचा हा देशव्यापी संप वीज क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या नाराजीचे प्रतीक आहे आणि यामुळे देशभरातील वीज पुरवठ्यावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे. सरकारने या परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी कर्मचाऱ्यांशी संवाद साधणे आवश्यक आहे, अन्यथा नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो.